नमस्कार मी लायन राजेश अग्रवाल लायन्स इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सर्वात मोठी जी सेवा संस्था आहे त्याचं प्रांतपाल डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझी निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आमची जी टीम आहे त्याची ओळख करून देणं तसंच पुढच्या वर्षी जे सेवा कार्य लायन्स इंटरनॅशनल आणि आपल्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून होणार आहे त्याची माहिती देण्यासाठी इथं ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आपण सगळे आल्यात खूप खूप धन्यवाद ॲज अ डिस्ट्रिक्ट गव्हर्नर पुणे अहिल्यानगर आणि नाशिक हे तीन जिल्ह्यामध्ये जे एकशे चौदा क्लब लायन्सचे कार्यरत आहेत आणि जवळपास साडेपाच हजार ॲक्टिव्ह मेंबर आहेत एक लाखपेक्षा जे व्हॉलेंटियर्स आपल्याबरोबर काम करतात त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझ्याकडे आहे लायन्स इंटरनॅशनल आठ वेगवेगळ्या क्षेत्रात वेग कार्य करतो त्याच्यात हंगर यूथ एन्व्हायरमेंट डायबिटीज चाइल्डहुड कॅन्सर असे भरपूर कामं ऑलरेडी आहेत डिस्ट्रिक्टच्या माध्यमातनं आपल्या या भागात ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे दोन मुख्य कार्य आपण यावर्षी घेतलेले आहेत त्याच्यात एक सर्वायकल कॅन्सर हा एक आपण खूप मोठ्या प्रमाणावर घेतो आहे त्याचे अवेअरनेस क्रिएट करणं शाळेत कॉलेजमध्ये जाऊन मुलींना आणि त्यांच्या पालकांना याची माहिती देणं आणि तसेच त्यांना वॅक्सिनेशन देऊन पुढं त्यांना त्यांच्या आयुष्यात कॅन्सर होणार नाही यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर कॉर्पोरेट्स आणि गव्हर्नमेंटच्या बरोबर आपण कामं करतोय त्या व्यतिरिक्त दुसरा जो मोठा प्रोजेक्ट आहे तो लहान मुलांचा डोळ्यांची चेकअप कारण आपण बघितलेलं आहे जवळपास तीस ते पस्तीस टक्के जे लहान मुलं आहेत जे शाळे शाळेत जातात त्यांना डोळ्यांचं प्रॉब्लेम सुरू झालेला आहे मोबाईलमुळं असेल किंवा अजून काही कारणं आहेत तर त्यांना मुलांनाही माहीत नसतो आणि वेळेवर ट्रीटमेंट झाली नाही तर त्यांना पुढं जाऊन खूप त्रास होतो तर त्याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर जवळपास पाच लाख मुलांना त्यांची चेकअप व्हावी त्यांचं पुढचं ट्रीटमेंट लायन्स आणि दुसऱ्या संस्थेमार्फत व्हावं आणि ज्यांना गरज असेल त्यांना चष्मे वाटप निशुल्क करताव हे आपण दोन मोठे प्रोजेक्ट घेऊन येतो आहे त्याशिवाय एक मोठा पाच वर्षाचा मिशन आपण घेऊन येतो आहे लायन्स इंटरनॅशनल गेल्या जवळपास शंभर वर्ष साईट फर्स्टवर काम करतोच व्हिजनवर काम करतोच आहे त्याचाच एक पुढचा भाग म्हणून नया सवेरा हा एक प्रोजेक्ट आम्ही घेऊन येतो आहे जो एक मोठ्या प्रमाणावर पुढच्या पाच वर्ष आपण राबवणार आहे आणि त्याचा उद्देश आहे अंधत्व निर्मूलन आपल्या पूर्ण प्रांतात एकही अंधव्यक्ती राहणार नाही याच्यासाठी हे पूर्ण प्रयत्न चालू आहे त्याचं पूर्ण डाटा झालेला आहे जवळपास अठ्ठेचाळीस वेगवेगळे जे आय हॉस्पिटल आहेत आय बँक्स असतील वेगवेगळ्या क्षेत्रात आय क्षेत्रात जे काम करणारे सेवाभावी संस्था आहेत यांच्यामार्फत आपण मॅक्झिमम आय डोनेशन कसं करता येईल त्याचं संवर्धन कसं करता येईल आणि निशुल्क कॉर्निया ट्रान्सप्लांट लोकांपर्यंत कसं करता येईल याचा प्रयत्न करतो आहे आणि पूर्ण डाटा तयार झालेला आहे फक्त पंधरा टक्के लोकांपर्यंत जरी आपण ही माहिती पोहोचवली किंवा त्यांना प्रमोट केला की तुम्ही तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही आय डोनेट करा तर एका आय डोनेशननी दोन किंवा पुढे जाऊन आम्ही चार लोकांना ते डोळे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या तीन ते चार वर्ष किंवा पाच वर्षात एकही अंध व्यक्ती राहणार नाही हा जो आमचा मिशन आहे नया सवेरा हा नक्कीच आपण पूर्ण करूया आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याबरोबर आमचे इंटरनॅशनल डायरेक्ट पाच इंटरनॅशनल डायरेक्टर लायन नरेंद्र भंडारी सर आमचे पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन सी भाई सर आमच्या प्रेसचे पुढच्या वर्षी जे जे पूर्ण बघणार आहेत आदरणीय दिनकर शिलेदार सर आणि कॅबिनेट सेक्रेटरी सलील कारखानी सर कॅबिनेट ट्रेजर आर के शहा आणि तसंच आमच्या काही लायन्सचे मेंबर इथं आलेले आहे सगळ्यांचा मी धन्यवाद करतो पुढच्या जसं एकशे सात वर्षात सेवा कार्याचा एक मोठा इतिहास लायन्सनी उभारलेला आहे पुढच्या वर्षी त्याच्यात अजून मोठ्या प्रमाणावर आपण काम करूया आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागेल नक्कीच आमचे चांगले कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपली मदत होईल अशी अपेक्षा धरतो खूप खूप धन्यवाद